तर पुढचा प्रश्न आहे की पपई पिकामध्ये की आपण आता रोपं नर्सरीमध्ये वेगवेगळ्या नर्सऱ्यांमध्ये रोपं तयार केली जातात. न नर्सरी हा जो आता उद्योग आहे तो फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महाराष्ट्राभर देशभर पसरलेला आहे. आता प्रत्येक ठिकाणी hi tech nurseries, poly houses, green houses. पूर्वी ग्रीन हाऊसच्या माध्यमातून थोड्याशा प्रमाणात पपईची रोपवाटिका तयार व्हायची. आता मोठमोठ्या नर्सरीज भरपूर असं इन्व्हेस्टमेंट करून चांगलं एक क्लायमेट तयार करून मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत, हायब्रिड सीडच्या कंपन्या ज्या चांगल्या प्रकारचं संशोधन पपईमध्ये करतायत त्यांच्याशी डायरेक्ट कनेक्ट असून त्यांच्याकडनं चांगलं जातीवंत सीड मिळवून त्याचे सीडलिंग्स तयार करतायत. तर त्यामुळे साधारण सीडलिंग हाच एक पर्याय पपईला आजपर्यंत आहे. त्यातनं टिश्यू कलेक्ट करून मग त्याची लॅब प्रोसेस करून मग ती टिश्यू कल्चर होईल. जसं केळीमध्ये आपल्याकडे सर्वसाधारण टिश्यू कल्चरची रोपं तशी अजून तरी माझ्या बघण्यात एक पंधरा वीस वर्षाच्या काळात आलेली नाही आहेत की बाबा ही म्हणून साधारण टिश्यू कल्चरचे येणाऱ्या काळात असू शकतं पाईपलाईनमध्ये कुठल्या तरी विद्यापीठाच्या माध्यमातून, तर आलीच तर ते आपल्यासाठी चांगलं असेल. कारण टिश्यू कल्चरच्या माध्यमातून काय होतं की एकसारखी गुणवत्ता असलेली असंख्य अशी कॅरेक्टर, एकसारखं कॅरेक्टर असलेली रोपं आपल्याला मिळतात. तर त्यातनं शेतकरी बांधवाचा फायदा आहे. पण आज तरी आपल्याला चांगल्या नर्सरीतून चांगली जातीवंत रोपं निवडायची आहेत.